सर्वांना जय जिजाऊ. मित्रांनो, सध्या लग्न जुळत नाहीत ही ओरड आता सार्वत्रिक झालेली आहे आणि लग्न जुळण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि अशातच लग्नांची काळजी ही प्रत्येक आईवडिलाला पडलेली असते. मात्र त्यातल्या त्यात समाज धुरीणांची एक नवीन जमात सध्या उदयाला आलेली आहे आणि विशेषतः या जमातीला मुलींच्या लग्नांची जास्त काळजी पडते आहे. काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ आला होता, चिमणीच्या रखडलेल्या लग्नाची गोष्ट. म्हणजे त्याला त्या चिमणीच्या लग्नाची जास्त काळजी होती. चिमणी चाळीस वर्षाची झाली, पस्तीस वर्षाची झाली. दुसरीकडे आता एक ही एक स्त्रीच आहे, कुठली आहे आम्हाला माहीत नाही, परंतु ती लग्नाच्या या लिलावाबद्दल काय बोलते ते तुम्हीच ऐका.
हा लग्नाचा विषय आला ना, एक नवीनच ट्रेंड ऐकायला मिळायला लागला. म्हणजे मुलाकडे स्वतःचं घर पाहिजे, ते पण चांगल्या हा मुंबई पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये. आणि गावाकडे पण घर पाहिजे, गावाकडे शेती पाहिजे, त्यानंतर गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, आणि तो नसला तर चांगला पॅकेजचा जॉब तर पाहिजेच पाहिजे, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे कार पाहिजे. म्हणजे डोक्यावरती केस नसले तर चालतंय, पण कार तर पाहिजे. या तर मुलीकडच्यांच्या अपेक्षा. ज्या मुलीकडचे म्हणतात ना की मुलाकडे शेती पाहिजे, शेती पाहिजे, अरे तुमची मुलगी शेतामध्ये काम करणार आहे, तुम्ही तरी पाठवणार आहे का तिला शेतामध्ये? पाठवणार असाल ना तर मग तुमच्या अपेक्षा बरोबर आहे. आधीच्या काळात म्हणजे पहिल्याच्या काळात पोरीच्या बापाला टेन्शन यायचं, पण आता पोराच्या सगळ्या घरच्यांना टेन्शन येतं की बाबा पोरीकडच्या काय अपेक्षा असतील. एकीकडे इक्वॅलिटी इक्वॅलिटी म्हणून बोंबलतात ह्या पोरी, मग लग्नाच्या बाबतीत कुठे जाते ती इक्वॅलिटी? जेवढ्या तुमच्या अपेक्षा आहे तेवढी तुमची पोरगीची इक्वॅलिटी आहे का? तिच्याकडे आहे का हे सगळं? साधारणतः वयाच्या सत्तावीस अठ्ठावीस जास्तीत जास्त तीस वयापर्यंत मुलाचं लग्न करायचं ठरतं. मग तीस वयापर्यंत एवढं सगळं करणं पॉसिबल आहे का? तुम्हीच सांगा. अरे त्या मुलाचा स्वभाव बघा, कर्तृत्व बघा, मन जुळतंय की नाही बघा, समजून घेतोय की नाही बघा ना. अरे होईल ना नंतर सगळं, करा ना मिळून दोघांनी. हा, लग्नाच्या वेळी अपेक्षा असतात ठीक आहे, पण त्याला पण काही लिमिट आहे ना. अरे घरच्यांना एक कळत नाही, पण त्या मुलीला तरी कळतं ना. सो कॉल्ड एज्युकेटेड मुलगी म्हणते ना स्वतःला, तुला पण माहितीये ना की या वयात एवढं सगळं करणं पॉसिबल नाहीये, तू तरी समजव त्यांना. पण पोरी पण त्यांना साथ देतात. या लग्नाच्या बाजारात पोरांचा लिलाव होत चाललाय, त्याचं पॅकेज जास्त, त्याचा नंबर पहिला.
आता हा व्हिडिओ आम्हाला लग्नाच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवर मिळाला आणि तो प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल झाला. आणि आमचं तरी असं मत आहे की एक स्त्री या पद्धतीनं बोलू शकते म्हणजे ती केवळ सवंग प्रसिद्धीसाठी ती बोलते आहे. कारण ती जी आहे किंवा ती ज्या वातावरणात वाढली असेल किंवा ज्या सराउंडिंगमध्ये ती राहत असेल तर तिने हे रूट लेव्हलचं मुलीचं दुखणं अजून अनुभवलेलं नाहीये. ज्यावेळेस आपण चिमण्यांच्या लग्नांची गोष्ट करतो किंवा चिमण्यांच्या लग्नांची काळजी वाहतो की मुलींनी अपेक्षा ठेवू नये, मुलींना सरकारी नोकरी पाहिजे, मुलींना नोकरी पाहिजे, मुलींना पुण्या मुंबईत फ्लॅट पाहिजे, मुलींना वावर पाहिजे, मग वावरात जाऊन काय तिला तुरीच्या शेंगा तोडायच्या का, तिच्या बापाकडे स्वतःचं वावर आहे का, स्वतःची त्याची ऐपत आहे का, इत्यादी अंगाने या मुलींच्या बाबतीत टोमणे मारले जातात. बर, आता या चिमण्यांविषयी बोलणाऱ्यांना आम्ही तुम्ही आमच्या गावात खेड्यात या, तुम्हाला अशा कितीतरी चिमण्या दाखवतो ज्या पांढऱ्या कपाळानं नवरा गेल्याच्या नंतर, आता नवरे कशानं गेले हे वेगळं सांगायची गरज नाही, ही गुणवान मुलं, कर्तृत्ववान मुलं कुठेतरी कंपनीत किंवा त्यांचे गुणानं कर्तृत्वानं मोठी असतात. त्याच्यानंतर दोन वर्षानं चार वर्षानं लग्नाच्या नव्या नवलाईचे नवे दिवस संपले की ही गुणवान मुलं आपले खरे गुण दाखवायला सुरुवात करतात. मग कुठेतरी टप्पे बदलताना, कुणाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, कुठे ऑफिसच्या कामाच्या निमित्ताने ही मुले किंवा लग्नात परण्याच्या निमित्ताने, डान्सच्या निमित्ताने, निवडणुकीच्या निमित्ताने हे गुणवान मुलं कुठेतरी नाईन्टी ट्वेंटीच्या मायाजाळात, मोहजाळात अडकत जातात आणि हळूहळू ही कुठेतरी कधीमधी झिंगणारी पोरं कधी दारू यांच्या उंबऱ्यापर्यंत येऊन ठेपते आणि घरातला पसारा बाहेर पडते आणि घरातला पसारा बाहेर पडता पडता ही मुलं कुठेतरी अपघातानं किंवा जास्त दारू पिण्यामुळे दगावतात. आणि मग ही पंचवीस सव्वीस वर्षाची चिमणी पांढऱ्या कपाळानं दोन कड लेकरं कडेवर घेऊन आपल्या संसाराचा गाडा हाकते. अशा कितीतरी चिमण्याची उदाहरणं देता येतील. ही बाजू केवळ एकतर्फी आहे असं म्हणता येणार नाही. बरीच मुलं गुणवान आहेत, कर्तृत्ववान आहेत, मात्र बऱ्याच अंशी ह्या अशा परिस्थित्या घडलेल्या आहेत आणि आम्हालाही याचा अनुभव आहे की आमच्याही हातून काही चार सहा लग्न पार पडली. लग्नाच्या टायमाला मुलं गुणवान होती, खरंच कर्तृत्ववान होती, सालस होती, निरागस होती, चांगली होती, परंतु दोन चार वर्षात त्यांनी आपल्या संसाराची धूळधाणी केली. आणि मग ज्या जगातला कुठल्याही आईवडिलाला आपल्या मुलांची काळजी असते, सगळ्यात जास्त जर प्रेम कुणाचं राहत असेल आपल्या अवलादीवर, मग ते मुलगा असो की मुलगी असो, मग तो मुलगा गुणी असो की अवगुणी असो, त्याच्यावर प्रेम करणारे हे आई वडीलच असतात, त्याच्याशिवाय दुसरं कोणीही नसतं. आणि मग अशा स्थितीमध्ये कुठल्याही आईवडिलांची एक माफक अपेक्षा असते की उद्या माझी मुलं किंवा त्या मुलीचे भाऊ लग्नानंतर तिला विचारतील, नाही विचारतील, विसरतील, उद्या भावजाई विसरतील, परंतु माझ्या मुलीकडे परत वळून पाहायचं काम नाही पडलं पाहिजे. आणि अशा स्थितीमध्ये कुठल्याही आईवडिलाची एक माफक अपेक्षा असते की मुलगा जर सरकारी नोकरीवाला असेल, खाजगी नोकरीवाला असेल, त्याचं लाईफ जर सिक्युअर्ड असेल, सुरक्षित असेल, तर माझ्या मुलीला काळजी करायची गरज राहणार नाही. कदाचित त्याचा जर तीस चाळीस पाच पन्नास हजार रुपये पगार असेल आणि तो दररोज संध्याकाळी दारू जरी पित असेल तर तिला पैशाची चणचण अडचण पडणार नाही. मात्र बऱ्याचदा परिस्थिती अशी होते की मुलाची परिस्थिती जेमतेम असते आणि जेमतेम असल्याच्या नंतर बरीच मुलं ही चांगली असतात, आपल्या कर्तृत्वानं आपल्या गुणानं मोठी होतात आणि आपला संसार सुखाचा करतात. माणसाला चांगलं आयुष्य जगण्यासाठी फार काही जास्त लागत नाही. मजुरी करणारे कुटुंबही सुखी आहेत. मात्र आजची ही आपली तरुण पिढी व्यसनाच्या विळख्यात गुरफटत आहे आणि तिथलं त्याच्यासाठी हे तुमच्या आमच्या सभोवतालचं सगळं वातावरण, ही इथली जी व्यवस्था आहे तर ती त्याला कारणीभूत ठरत आहे. न दोन दोन सेकंदाला जुगाराच्या जाहिराती तुमच्या मोबाईलवर येतात, तुमच्या टी व्हीवर येतात आणि या नकळत ही मुलं जुगाराच्या आहारी जात आहेत, दारूच्या आहारी जात आहेत, दारूच्या वेगळ्या नावाने सुद्धा. अशा स्थितीत मग ही मुलं काय करतात? जर एखाद्या चुकून दहामधली दोन मुलं जर या व्यसनाच्या आहारी गेली तर ती काय करतात? ग्रामीण भागामध्ये आज बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे की ही मुलं सकाळी उठल्या उठल्या गावात छोटंसं बसस्टँड असतं, त्या बसस्टँडवर जातात, वडे भजे खातात आणि नेमकी बायको आपली शेतात गेली, दुसऱ्याच्या कामाला गेली की घरी जातात, टोपल्यात असलेल्या भाकरी ओढकतात, दिवसभर याच्या भांड्यात त्याच्या भांड्या, या झाडाखाली पत्ते त्या झाडाखाली पत्ते, या आकड्याच्या दुकानात त्या वरलीच्या दुकानात, या मोबाईलवर गेम त्या मोबाईलवर गेम, हे असे धंदे करतात आणि संध्याकाळी त्याच्या नाईन्टीची ट्वेंटीची किंवा वन एटीची सोय लावून घरात जाऊन धिंगाणा घालतात. अशा बऱ्याच ठिकाणच्या अवस्था आहेत. एक आपण विचार केला पाहिजे की तुमच्याकडे जर दोन एकराचा सातबारा असेल तर तुमच्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी शंभराच्या वर बँका आहेत, वेगवेगळ्या फायनान्स कंपन्या आहेत. तुम्हाला दोन एकराच्या सातबाऱ्यावर कोणी गहाण ठेवून पन्नास हजार रुपये कर्ज देत नाही, पण तुमच्या बायकांना नुसत्या आधार कार्डच्या बदल्यात साठ साठ हजार एक एक लाखापर्यंत कर्ज मिळतं. कुठलंही सिक्युरिटी न देता अनसिक्युर्ड पद्धतीचं लोन हे कंपन्या वाटप करतात. याचं कारण असं आहे की माणसांवर या कंपन्यांचा भरोसा नाही, पण प्रामाणिकपणाने ह्या बाया कर कर्ज भरतात आणि म्हणून या मायक्रो फायनान्स कंपन्यांचं जाळं मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे आणि आजही बरीच कुटुंब ही बायकांच्या जीवावर जगतात. ही वस्तुस्थिती आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे. उगीच चिमण्यांना दोष देऊन चिमणीचं रखडलेल्या लग्नाची काळजी या समाज धोरणांनी करू नये, ही वास्तविकता आपण स्वीकारली पाहिजे. आणि मग याच्यासाठी कुठेतरी आपण बदल घडवला पाहिजे, स्वतःपासून बदल केला पाहिजे की दिवसेंदिवस समाज किंवा तरुणाई जी व्यसनाच्या विळख्यात अडकत आहे तर याच्यासाठी याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यासाठी आपण विचार केला पाहिजे. आम्ही जे बोलतो आहोत ते सरसकट सर्वांसाठी लागू होत नाही, ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. परंतु आजही समाजातील तीस टक्के, चाळीस टक्के, वीस टक्के, पन्नास टक्के अशी कुटुंब या गोष्टीमुळे उद्ध्वस्त झालेली आहेत आणि मग कुठल्याही आईवडिलाला आपल्या मुलीचं आयुष्य सुरक्षित असावं हे वाटणं स्वाभाविक आहे. तुर्तास धन्यवाद.